ठरल तर मग या मालिकेतील खलनायिका साक्षी. तिचं खरं नाव आहे priya tendulkar. ती सध्या तीस वर्षाची आहे. प्रियंका मुंबई येथील आहे. टिळक विद्यालय इथे तिने सुरुवातीचं शिक्षण घेतलं. त्यानंतर तिने ललित कला केंद्र पुणे विद्यापीठात आर्ट्सची पदवी घेतली. प्रियंकाने करिअरची सुरुवात केली ती फॅशन स्टायलिस्ट म्हणून. तसेच तिने मॉडेलिंगसुद्धा केली. झी मराठीवरील लोकप्रिय मालिका जय मल्हार या मालिकेत ती झळकली. त्यानंतर फुलपाखरू या मालिकेत तिने काम केलं. साथ दे तू मला ह्या लोकप्रिय मालिकेत तिने प्राजक्ताची भूमिका साकारली होती. मालिकेबरोबरच ती वेबसिरीज रेंटल मेंटलमध्ये सुद्धा झळकली. सध्या ती स्टार प्रवाहावरील प्रसिद्ध मालिका ठरल तर मग या मालिकेत साक्षीची भूमिका साकारत आहे. प्रियंकाला खऱ्या आयुष्यात पुस्तकं वाचायला अतिशय आवडतात. ती सोशल मीडियावर सक्रिय असून आपले फोटो चाहत्यांसोबत शेअर करत असते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका. कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.